The Institute of Chartered Accountants of India Pune शाखेच्या अध्यक्षपदी सीए सचिन मिणियार यांची निवड झाली. उपाध्यक्षपदी सीए प्रणव आपटे, सचिवपदी सीए निलेश येवलेकर, खजिनदारपदी सीए नेहा फडके यांची, तर विकासा या विद्यार्थी शाखेच्या अध्यक्षपदी सीए प्रज्ञा बंब यांची निवड झाली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी नवीन कार्यकारी मंडळाची निवड जाहीर करण्यात आली. नवनिर्वाचित अध्यक्ष सीए सचिन मिणियार यांनी मावळत्या अध्यक्षा सीए अमृता कुलकर्णी यांच्याकडून पदभार स्वीकारला. कार्यकारिणी सदस्य म्हणून सीए ऋषिकेश बडवे, सीए सारिका दिंडोकर, सीए प्रितेश मुनोत, सीए नंदकुमार कदम काम पाहतील. यावेळी आयसीएआयच्या केंद्रीय समितीचे सदस्य सीए चंद्रशेखर चितळे, विभागीय समिती सदस्य सीए राजेश अगरवाल, सीए रेखा धामणकर व सी व सीए अभिषेक धामणे, माजी अध्यक्ष सीए काशीनाथ पाठारे, सीए मौसमी शहा, सीए अजिंक्य रणदिवे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी सचिन सी ए सचिन मिनियार. मी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी पुणे ब्रांच ऑफ I C आयचं चेअरमनपदी माझी निवड झाली आहे. त्याच्याबद्दल मी सर्व सभासद मेंबरांचे धन्यवाद मानतो. ह्या वर्षात माझ्यासाठी जे महत्त्वाचे तीन मुद्दे असणार आहेत, पहिला आहे की जे टेक्नॉलॉजिकल बदल घडतायत, दिवसरात्र टेक्नॉलॉजिकल नवीन नवीन बदल घडतायत आणि त्याच्यामुळे आपल्या काम करण्याच्या पद्धतीत बराच फरक पडतोय. सो या वर्षात मी मॅक्सिमम बॅचेस ए आयच्या घेऊ इच्छितो की जिथं मेंबर्स आणि स्टुडंट्सना त्याचा वापर कसा करता येईल, त्याचा प्रॉपर वापर कसा करता येईल असं आपण म्हणूयात. त्याचं आपण त्यांना थोडं प्रशिक्षण देऊयात असं माझ्या एक मनात आहे. दुसरं आहे की सस्टेनेबिलिटीसाठी मागच्या वर्षीपासूनच आम्ही पुणे ब्रांचमध्ये प्लास्टिकच्या बाटल्या किंवा प्लास्टिक ग्लासेस वापरणं बंद केलंय. सो ह्या वर्षी देखील ते आम्ही पुढे चालवणार आहोत. पूर्ण वर्षभर कुठल्याही प्रोग्राममध्ये आम्ही प्लास्टिकच्या बॉटल्सचा वापर करणार नाही आहोत आणि इव्हन बॅनर्सचा वापर आता आम्ही बंद करून डिजिटल बॅनर्सचा यूज करणार आहोत. आणि तिसरं जे सगळ्यात महत्वाचं आहे आणि त्याच्यावर जास्त भर दिला जाणार आहे ते म्हणजे पुणे ब्रांचची इन्फ्रा, आमची बिल्डिंग. सो आत्ता पुणे ब्रांचमध्ये ऑलमोस्ट अकरा हजार मेंबर्स आणि पंचवीस हजार स्टुडंट्स आहेत. तर ह्या नंबर्सवर बघितलं तर आत्ताची करंट जी इन्फ्रा फॅसिलिटी आहे ती फारच तोडकी आहे आणि याच्यासाठीच आम्हाला नवीन इन्फ्राची खूप मोठी गरज आहे, ज्याच्यासाठी मी आणि माझी टीम पुरेपूर प्रयत्न करू आणि मला विश्वास आहे की या वर्षात आम्ही मोठ्या ब्रांचमध्ये शिफ्ट होऊ, जी ना की केवळ मोठी असणार आहे पण पूर्ण नवीन टेक्नॉलॉजीने एनेबल्ड आणि ए I enabled branch असणार आहेत की ज्याचा उपयोग सगळ्या मेंबर्स आणि सगळ्या स्टुडंट्सना करता येईल. धन्यवाद.